उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गोरक्षकांना आवर घालण्याचे आदेश दिल्यानंतर आता भाजपाचे आमदार सदाभाऊ खोत यांनीही गोवंश हत्याबंदी कायद्यावर आणि गोरक्षकांवर टीका केली आहे. The Indian एक्सप्रेसशी बोलताना सदाभाऊ खोत म्हणाले, गोवंश हत्याबंदीचा कायदा फाडून टाका. हा कायदा शेतकऱ्यांच्या विरोधात असल्याचं त्यांनी म्हटलं. खोत यांच्या म्हणण्यानुसार शेतकरी कधीच दुभत्या जनावरांना सोडत नाही, पण भाकड जनावरांना सांभाळण्यासाठी शेतकऱ्यांचे उत्पन्न खर्च होत आहे. गोरक्षकांच्या भीतीने या जनावरांची वाहतूक करणे धोकादायक बनले आहे. राज्यातील गोरक्षक खरे शेतकरी आणि प्राण्यांचे व्यापारी यांना धमकावून खंडणी वसूल करत आहेत, ज्यामुळे प्राण्यांची वाहतूक थांबली आहे असा आरोपही त्यांनी केला. जर हा कायदा शेतकऱ्यांच्या उपजीविकेलाच धोका निर्माण करत असेल तर असा कायदा फाडून टाकावा असे खोत म्हणाले. या कायद्यामुळे देशी गायींना काहीच फायदा होत नाही. उलट गोरक्षकांमुळे इतर राज्यांतून गायी आणण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे गोशाळांनी भाकड गायी बाजारातील दराने विकत घेऊन शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून वाचवावे अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान कुरेशी समुदायाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे गोरक्षकांकडून होणाऱ्या गैरवर्तनाची तक्रार केली होती. यामध्ये गोरक्षक भाकड म्हशी आणि रेड्यांच्या वाहतुकीला अडवून खंडणी मागत असल्याचा आरोप करण्यात आला. त्यावर उपमुख्यमंत्री कार्यालयाने कुरेशी समुदायाच्या व्यापाऱ्यांवर आणि जनावरांची वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला जाणार नाही असे आश्वासन दिले आहे.
गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे, हा गोपालक हत्याबंदी कायदा बनलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाय, मस्टाईट झालेल्या गाय, कमी दूध देणाऱ्या जर्शी गाय, या जर्शी गायीचं होस्टन गायीचं नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. दोन गायी जर दुधाळ असल्या आणि त्याच्यामध्ये एक गाय जर भाकड निघाली तर ती शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जर्शी गायला आणि म्हशीला जर गोऱ्या झाला तर तो आज अवतालाही चालत नाही, बाजारातही त्याला विकता येत नाही. आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर बाहेर म्हणून पडलं तर तो धंदा निश्चितपणानं त्याचा तोट्याचा होत आहे. आणि गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हणलं तर रस्तोरस्ती अडवत आहेत, खंडणी बहादर बनून खंडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे. पूर्वी भाकड जनावराला पंचवीस हजार तीस हजार रुपये मिळायचे, त्याच्यामध्ये वीस पंचवीस हजार रुपये घातलं की नवीन जनावर घेता यायचं. परंतु या गो गोरख रक्षकांच्या गोरख ठंड्यामुळं आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडलेला आहे. गोरक्षक हे नाही आहेत, हे गोभक्षक सगळे झालेले आहेत. आणि म्हणून आता शेतकऱ्याला पर्यायाने लढा देण्याशिवाय आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार आहोत, कारण ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे, शेतकऱ्याच्या घामाची आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.